नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं, एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता:
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
लग्नसमारंभात वर पक्ष व वधू पक्षातील तरुणांमध्ये सिनेस्टाईल तुफान हाणामारी. राहुरी फॅक्टरी येथील घटना, परिसरात खळबळ. राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी येथे आज रविवार दिनांक 29 जून रोजी एक विवाह सोहळा आयोजित करण्यात आला होता. वधू आणि वर पवित्र विवाह बंधनात अडकणार, पण घडले वेगळेच. वधू आणि वर पक्षातील काही तरुणांमध्ये वाद होऊन सिनेस्टाईल तुफान हाणामारी झाल्याचं वृत्त समजतंय. सविस्तर वृत्त असे की राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी येथील श्रीरामपूर रोड जवळ दत्त लॉन्स या ठिकाणी विवाह सोहळा होता. या विवाह सोहळ्यासाठी नगर येथून वऱ्हाड आलेले होते. विवाह सोहळ्याची वधूपक्ष मंडळींनी जोरदार तयारी देखील केलेली होती. ठरल्याप्रमाणे विवाह सोहळा पार देखील पडला, पण त्याचवेळी अनुचित प्रकार घडला. झाले असे की वर पक्ष व वधू पक्षातील काही तरुणांमध्ये क्षुल्लक कारणावरून वाद झाले. काही सामंजस्य पाहुण्या मंडळींनी मध्यस्थी करत हा वाद मिटवण्याचा प्रयत्न केला, पण नगर येथून आलेल्या वऱ्हाडी मंडळींनी, तरुणांनी आक्रमक पवित्रा घेतला. त्यामुळे क्षुल्लक कारणावरून झालेला वाद विकोपाला जाऊन शाब्दिक बाचाबाची होऊन त्याचे रूपांतर काही वेळात तुफान हाणामारीमध्ये झाले. त्याचवेळी वरपक्ष व वधूपक्ष यांच्यातील तरुणांमध्ये सिनेस्टाईल हाणामारी मारामारी झाली. हाणामारी एवढी प्रचंड होती की वर पक्षातील 4-5 तरुण जखमी झाले आणि त्यांना थेट रुग्णालयात न्यायची वेळ पाहुण्या मंडळींवर आली. या घटनेमुळे विवाह सोहळ्याला गालबोट तर लागले, शिवाय विवाह सोहळ्यासाठी तरुण मोठ्या संख्येने येतात, किरकोळ कारणावरून वाद करून दुसऱ्याच्या आनंदाच्या प्रसंगी विघ्न आणतात, ही शोकांतिका असून मात्र तालुकाभर या सिनेस्टाईल हाणामारी घटनेची खमंग चर्चा सुरू आहे. राहुरी प्रतिनिधी प्रवीण गायकवाडसह रोहित गवळी.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.